नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. Toll दरवाढ लागू झाल्याने आता प्रवासही महागला. दूध दरवाढी मागोमाग आणखी एक धक्का. फोडाफोडीचं राजकारण जनतेला मान्य नाही, एकनाथ खडसेंचं वक्तव्य. नागपूर मतदारसंघात मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. मतमोजणी परिसरात कलम 144 लागू. एनडीएत येण्यासाठी उद्धव ठाकरेंचा PM मोदींना अनेक लोकांच्या माध्यमातून मेसेज. लोकसभा निकालापूर्वी शिंदे गटाकडून मोठं विधान. जम्बो ब्लॉक संपुष्टात. सीएसएमटीच्या फलाट क्रमांक 10-11 वरून धावणार 24 डब्यांच्या रेल्वे गाड्या. मुंबई पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी Anil Parab आज करणार अर्ज दाखल. लोकसभा निवडणुकीच्या निकालावर पावसाचे सावट. कोल्हापूर जिल्ह्यात 2 दिवस येलो अलर्ट. मुंबईत पश्चिम रेल्वेची सेवा विस्कळीत. चर्चगेटच्या दिशेने धावणाऱ्या गाड्या उशिराने. मान्सूनबाबत सर्वात मोठी अपडेट. 48 तासात मान्सून maharashtra त धडकणार. आजपासून पुढील 3 दिवस तुफान पावसाची शक्यता. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.